नमस्कार. आत्ता आपणाला M B B M S B C survey या ॲपवरून नवीन सूचना आलेल्या आहेत, त्या प्रथम आपण पाहूया. पहा, पहिली सूचना अशी आलेली आहे, ही काही मोबाईलला येते, काही मोबाईलला येत नाही. App says it seems you seems you have an old version of the M S B C C survey app. You need to get the latest version of the M S B C C survey app to do the survey. म्हणजे या ठिकाणी काय सांगितलं आहे की तुम्हाला नवीन ॲप घ्यायचं आहे. काही मोबाईलला असा मेसेज आल्यानंतर ॲप घेतल्याशिवाय पुढं प्रक्रियाच होत नाही, त्यामुळे तुम्हाला ॲप घ्यायचं आहे. परंतु ॲप घेतल्यानंतर आपणाला इथं या वेबसाईटला जाऊन, वेबसाईट आहे जी G I P survey dot com, Gokhale institute private limited यांनी हे ॲप डेव्हलप केलेलं आहे. तर त्या वेबसाईटवर जाऊन आपणाला नवीन ॲप डाउनलोड करून ते इन्स्टॉल आपण क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी अपडेट येत आहे आणि ते अपडेट केल्यानंतर ॲप सुरू होत आहे. आता समजा तुमच्या मोबाईलवर असा मेसेज नाही आला तर काय करायचं? तर पहा, आपणाला या ठिकाणी मी ही वेबसाईट या ठिकाणी ओपन केलेली आहे. या ठिकाणी download M S B C survey या ठिकाणी जाऊन इथं इथे डाउनलोड करा. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर इथं ॲपचं व्हर्जन आहे पहा V V one point zero point three आणि आपल्याकडे असणाऱ्या मोबाईल ॲपचंही आपण या ठिकाणी व्हर्जन या ठिकाणी पाहूया. हां, या ठिकाणी पहा, आपल्याला ॲपवर दाबून पकडल्यानंतर या ठिकाणी आपला ॲप इन्फो, रिमूव्ह आणि शेअर येते. ॲप इन्फोला जायचं आहे. ॲप इन्फोला गेल्यानंतर या ठिकाणी पहा आपल्याला व्हर्जन वन झिरो झिरो दिसत आहे, म्हणजे हे ॲप आपल्याकडं जुनं आहे. तर आता हे प्रथमतः ॲप आपण अनइन्स्टॉल करूया. त्यापूर्वी नवीन ॲप आपण डाउनलोड करून घेऊया. तर त्यासाठी आपण गुगल गुगलला जायचं आहे. हां, G I P survey app download या ठिकाणी गेल्यानंतर आपणाला पहा याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी G I P survey dot com हीच वेबसाईट आपल्याला ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर पहा Android mobile app one point zero point three येथे डाउनलोड करा असं आपल्याला मेसेज दिसत आहे. याशिवाय आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी दिलेल्या नंबरला आपल्याला क्लिक कॉल करायचा आहे. आम्ही कॉल केलेला होता. हे कॉल केल्यानंतर या ठिकाणी दहा ते संध्याकाळी साडेसहा असं यांचं टायमिंग आहे. त्यामुळे दहा ते सहा या ऑफिशियल वेळेतच आपल्याला या त्यांना कॉल करावा लागेल जर आपल्याला प्रॉब्लेम आला तर. आता आपण या ठिकाणी अँड्रॉइड मोबाईल ॲप हे नवीन ॲप आहे ते या ठिकाणी डाउनलोड करूया. पहा, या ठिकाणी डाउनलोड्स फाईल्समध्ये आपल्याला दिसत आहे.
थ्री तीन पॉईंट चौसष्ट एम बीचं हे ॲप आहे. आपण याला ओपन करूया. आता M S B C survey हे ॲप ओपन इन्स झालेलं आहे, पण ते काय म्हणते पहा, do you want to install an update to the existing application, your existing data will not be lost. म्हणजे ते असं म्हणत आहे की तुम्ही या ठिकाणी अपडेट क हे ॲप न जुन्या ॲपवर अपडेट होणार आहे, त्यामुळे तुमचा जुना डाटा जाणार नाही. या ठिकाणी मी इन्स्टॉलला क्लिक करत आहे. पहा, ॲप इन्स्टॉल आणि या ठिकाणी आता डन आणि ओपन म्हणायचं आहे. मी डायरेक्ट या ठिकाणी आता ओपन म्हणत आहे, म्हणजे हे ॲप आपलं नवीन ॲप जुन्या ॲपवर अपडेट झालेलं आहे. या ठिकाणी आपण ओपन करून पाहूया. पहा, या ठिकाणी आता ही नवीन इंटरफेस तयार झालेला आहे की सर्वे मदत केंद्र आलेलं आहे. म्हणजे या ॲपच्या बाबतीत अनेकांना अडचणी होत्या, त्यांनी ह्याला कॉल करायचा आहे. आपण आता या तीन रेषेला याला क्लिक करून पाहूया. या ठिकाणी एस वाय सिंक डाटा यामध्ये अठ्ठ्याण्णव फाईल्स होत्या आणि टोटल अनसिंक फाईल म्हणजे पहिल्या ज्या फाईल होत्या त्या आपल्या जशा तशा आलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला कुठेही ओ टी पी विचारलेलं नाही, कुठेही लॉग इन करा म्हटलेलं नाही. त्यामुळे अतिशय सोपी पद्धत आहे. सर्वांनी या पद्धतीचा वापर करावा आणि जर तुम्हाला काय प्रॉब्लेम आलाच तर या ठिकाणी दिलेल्या दिलेल्या वेब नंबरला आपल्याला कॉल करायचा आहे. आणि या ठिकाणी आता पहा, आपणाला एक एक आपणाला या ठिकाणी ॲप व्हर्जन दिसत आहे बघा खाली, app version one zero one point zero point three. मगाशी आपण पाहिले होतं की वन पॉईंट झिरो झिरोच होतं ते. अशा पद्धतीने आपला नवीन ॲप इन्स्टॉल झालेला आहे, अपडेट झालेला आहे. तुम्हाला काम करण्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.